उभं राहण्याचं एवढंच कारण की या दिंडीला 75 वर्ष पूर्ण झालेत म्हणून मी आज उभा राहिलो. नाही तर 25 वर्ष झालं माझा नंबर लागला नाही कीर्तनासाठी, तरी पण आज उभा राहण्याचा योग आलेला आहे. आणि दुग्ध शर्करा योग असा आहे की आपल्या केज मतदारसंघाच्या लाडक्या आमदार आपल्या नमिताताई मुंदडा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि खरं तर आमदार, अनेक आमदार पाहिले आपण, पण अगदी सोज्वळ आणि आपल्या कामामध्ये दक्ष असलेल्या आमदार जर बघायचे असते तर नमिताताईकडे बघायचे. हा माझा अनुभव आहे ना. ज्याला तीर्थक्षेत्र बोला 5 कोटीचं शासनाने काय केलं म्हणजे जाहीर प्रकटन केलं, आपलं जाहीर सांगितलं की 5 कोटी तीर्थक्षेत्र ला प्राप्त होणार आहे. आम्ही वारकरी मंडळाच्या माध्यमातून नारायणगडचे महाराज, मी बोधले महाराज, अनेक महाराज मंडळी त्यांचं अभिनंदन करायला मुंबईला गेलो. मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, ग्रामविकास मंत्री होते तिथं. तेवढ्यात ताई तिथे दिसल्या. ताईला मी म्हणलं, ताई इकडे या ना. मुख्यमंत्री बघायला लागले की महाराज कुणाला बोलायला लागले. ताईंनी सांगितलं स्वागत करा तुम्ही, आम्ही आहेत म्हणले. प्रोटोकॉल असतो तो. म्हणजे दुसरे एखादे आमदार असते तर बाकीच्याला थोडी पुढे आले असते, म्हणले असते आलो आलो, काय काळजी करायची कारण नाही. आणि खरं सांगू, हा जो रस्ता दिलेला आहे आपल्याला तिथपर्यंत, आपल्या दिंडी वाटला होते तिथपर्यंत, दंडापर्यंत, मला वाटतं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून सुंदर असा रस्ता. पहिल्या रस्त्यावर एक गाडी सुद्धा पास होत नव्हती, अडचण पडत होती. आणि हा रस्ता देऊन तुम्हाला सांगतो, एक तर हा पालखी मार्गही झाला आणि तिकडून बीड करूनही बराचसा आलेला आहे, फक्त वन विभाग मध्ये थोडा आहे, त्याच्यामुळे अडचण निर्माण होतात. तर असो, भविष्य काळामध्ये कधी ताई जर मंत्री झाल्या तर वन विभागाला सांगून आमचं तेवढा रस्ता करून टाकायचं. आणि आता त्यांचा चान्स आहे, तुम्हाला सांगतो, बरेच जण मंत्री झाले, आता ताईची संधी आहे. आणि सगळ्यांनी मिळून तुम्हाला सांगतो सहकार्य करणं गरजेचं असतं. तात्पर्य मला एक सांगायचं आहे, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचा रस्ता आपल्याला बनवून दिला, त्याच्यामुळे आपण समाधानी आहे. आणि नामस्मरण करणारे एक समाधानी असतात आणि आपल्या अडचणी दूर केल्यानंतर ते एक माणसं समाधानी असतात. तर ताईंनी हा एक रस्ता दिला. त्याच्यानंतर तिकडं पानकुळातला तिकडं विठ्ठलराव त्यांच्या शेताकडे जाण्याचा रस्ता दिला काळे वस्तीवरती. दुसऱ्यांदा तुम्हाला सांगतो, आपल्या बंकटस्वामी महाराज मठासाठी त्यांच्या सासूबाई विमलताई मुंदडा त्यांनी तर खूप काही केलेलं आहे, पण ताईच्या माध्यमातून आता जो कीर्तन मंडप भव्य प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी व्हायला लागलेला आहे, त्याच्यामध्ये पर्यटन मधून ताईंनी 50 लाख रुपये दिले आणि आमदार फंड 20 म्हणजे 70 लाख रुपये आपल्याला त्या मंडपासाठी दिलेले आहेत.
आणि आपल्या ज्योतिताई मेटे त्यांनी 30 लाख रुपये दिलेले. आता काही पैसे आलेले आहेत, काही अजून येणार आहेत. आणि मला असं वाटतं बंकट स्वामी मठाचे 3 कोटी रुपये तीर्थक्षेत्र ब मधून येणार आहेत. निशिकांत देशपांडे साहेबांनी सांगितलं, म्हणजे तुमच्या आमदार साहेबाचा मला फोन आला होता, ताईचा फोन आलेला आहे, आज जाऊन भेटले पण ताई. तर असो, आता आचारसंहिता लागलेली आहे, आपल्याला साधारणतः महिनाभर टाइम आहे, त्याच्यामध्ये एस्टिमेट वगैरे करून ताईच्याच माध्यमातून विनंती करू, ताई लवकरात लवकर ते 3 कोटी सुद्धा रुपये आम्हाला द्या आणि निश्चितच ताई देतील अशी अपेक्षा व्यक्त. ताई म्हणते कीर्तन दिलं सोडून मागायचं चालू केलं. ही परंपरा गुरुने सुदाम बाबाने दिली, ते म्हणले कीर्तन पुन्हा करू, कारण उभा राहिल्यानंतर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपल्या आमदार साहेबाला सांगणं गरजेचं आहे. त्यांची जरा तब्येत बरी नाही, त्यांनी आपल्या मठासाठी आणि आपल्या गावासाठी भरपूर काही केले, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची तब्येत बरी नाही तरी कार्यकर्ते मंडळीला विनंती करतो त्यांचं स्वागत करून त्यांना लवकरात लवकर जाण्यासाठी सगळ्यांनी परवानगी द्यावी अशी मी विनंती करतो. विठ्ठला
विठ्ठल.
या सत्कार घेतो.